Diga a palavra e eu vou saber o que quero fazer. Diga a.
आता आपण पाहणार आहोत पुस्तकांचं हॉटेल.
हे वाचलं आता वाचलं का आपल्याकडं महिला अधिकाऱ्यांची संघर्ष हे नव्हतं सगळे अधिकारी, मग याच्यातच सुद्धा मग वाचून
आजीबाईंना एवढे पुरस्कार भेटलेले आहेत.
एक नंबरलाच आहे सुद्धा. आत्मकथा सर सत्याचे प्रयोग हे पण आहे पुस्तक कुठे देते काय माहिती?
त्या मुलाने वीस रुपये कमावले. तरुण कट्टा कवी कट्टा मुलगा जर वझरला माधवराव बोरसेत शिकायला गेला भाऊ.
हां.
मी हातात पिशवी घेऊन दारोदार पेपर टाकला.
हां.
आणि माझा भाऊ झेडपीमध्ये, मामा आईचं माहेर गावात होतं तळेगाव, दिंडोरी तळेगाव.
हां हां.
भाऊ झेडपीमध्ये चुलता एक सेक्रेटरी, एक वर्ष मामा पोलीस पाटील, आजोबा सरपंच.
तिथे जाऊन उभं करा.
त्या टायमाच्या एवढ्या सुशिक्षित घरातली बाई होते मी.
हां हां.
पण तुम्हाला सांगते, इकडं मालक पोलीस पाटलाचा मुलगा, लोक चहा प्यायचे, मालक दारू प्यायचे, पण त्यांचा संघर्ष नाही सोडला. आता फिटर घालून बाहेर बसले ना, हं,
तुमचे मालक ना? हां.
ते घरचे आहेत बरं का म्हातारे.
त्यांचा पण संघर्ष नाही सोडला मी. मग माझ्या मुलाला आवड निर्माण झाली. बारावीपर्यंत तर घरात लाईट नाहीच, माझ्या परिस्थिती एवढी नाजूक होती, शून्य होता शून्य.
हां हां. बरोबर.
मग तुम्हाला सांगते, असं करता करता तरुण कट्टा कवी कट्टा एक महिन्याला तो किती कमवायचा? पाचशे रुपये. साखं शिक्षण त्याचं पैशावरच झालं, त्याच्या त्याच्या कष्टावर झालं.
ते त्याचे
आणि मग ही जागा आहे ही माझ्या मालकाने दहा हजाराला दिली होती अगोदर सतरा गाळे.
हां.
मग मी माझ्या मुलाने ती मजुरी करून सोडवली, त्याचं पेपराचं बिल.
म्हणजे विकली आपल्या गहाण दिली, गहाण दिली.
गहाण ठेवलेली.
असं करता करता तुम्हाला सांगते, पेपर मुलगा झाड जसं वल्ल होतं ना तसा मुलगा पेपर वाटून वल्ला व्हायचा. तेव्हा काची गॅस आले भाऊ, अशी टोपलीत शेक करून ठेवायची आणि आल्यावर मुलगा शेकायचा. कपडे घातले का वझरला पायी पायी शाळा, तीस पैसे भाडं वझरचं आठवतं, ते सुद्धा या आईजवळ मुलाला द्यायला नव्हतं. आता मुलगा चार चाकाच्या गाडीत घेऊन हिंडतो. आज सगळ्या महाराष्ट्राचे लोक कार्यक्रमाला येईल होते.
कुठे हा आज ब- नाशिकला होता काय सन्मान?
काय रे भाऊ, कुठं होता?
कुठे होता हा सन्मान आहे आईंचा?
लंडन पॅलेसला होतं.
अं, कुठे नाशिकलाच?
हां, अखिल भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन होतं.
हां हां. हां हां.
त्या अधिवेशनात ज्यांनी वेगळं काम केलं त्यांना पुरस्कार मिळाला, मराठा भूषण पुरस्कार.
मराठा भूषण पुरस्कार मिळाला त्यांना. हां हां.
मुलाला नोबेल पुरस्कार मिळेल अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
सदिच्छा आहे.
खूप मोठं काम आहे.
तुम्हाला विचारलं मी, आई तू किती वयाची म्हणून.
हो. किती वय आहे आपलं तरी?
चौऱ्याहत्तर आहे माझं. आणि इयत्ता पाचवी शिकली त्या टायमाची.
वय कळतं आम्हाला.
अजून माझ्या पाचवीच्या कविता पण पाठ.
आतापर्यंत किती पुस्तक वाचले आपण?
बापरे.
मी पाचशे सहाशे पुस्तकं दररोज वाचन करते भाऊ. मी स्वाध्याय करीत होते बरं का.
हां.
माझा मुलगा बालकेंद्र घेत होता.
हम्म.
एकादशीची आम्ही गावात भावफेरी, म्हणजे सगळा आमच्या घरात देवाधर्माचाच वास होता तुम्हाला सांगते.
हम्म. हां हां हां.
आणि शिक्षणाची लहानपणापासून आवडच होती मुलाला माझ्या.
केंद्र केंद्र.
हं, हं, हं.
सगळी प्रगती मुलांनीच केली.
हं.
मी फक्त निमित्त मात्र आहे. तर त्याची चहाची टपरी,
हं.
हं.
मी लोकाच्या शेतात कामाला गेले आणि सुनबाई जराशी मोठ्या घरातली आहे.
हं.
मुलगा तिडं आला, म्हण मी तांबाट्या खुडीते, नवार्ताचे उपवास, म्हण आई एवढ्या उन्हात काम करीती, नवार्ताचे उपवास आहे तुला, आपली परिस्थिती अशी आहे, फराळाचं नाही काही नाही, तू कशाला कामाला आली? म्हणलं मला घरी करमत नाही. मग असं करताना मुलगा मला गाडीवर बसून घेऊन आला. आई एक खायची तर अर्धी खाऊ, पण कोणाच्या दारात कोणाच्या वावरात कामाला जायचं नाही.
हं.
चहाची टपरी म्हणलं मला करमत नाही, चहाची टपरी आणली भाऊ. ती चहाच्या टपरीवर जनसेवा कर म्हण.
हं.
हां, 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 हां.
चहाच्या टपरीची सुरुवात तुम्हाला सांगते दीड रुपये चहाने केली.
हां.
दीड रुपया, दोन रुपये, पाच रुपये चहा, चाळीस रुपयाने चाळीस डबे करायचं.
हं.
सुनबाई माझे टी वाय सी केले. अशी सुरुवात केली. मग तरुण कट्टा, कवी कट्टा लिहायला लागला.
हं.
चौऱ्याऐंशी पुस्तकं छापून झाले मुलाचे.
तुमचे? मुलाचे, हां.
कपाटं कुठं भरेल होते? हॉटेलमध्येच.
हं, हं.
कपाट हॉटेलमध्ये भरेल. अशा तुमच्यासारखे शिक्षक, कवी साहित्यिक सोडून कोणी जात नव्हतं कपाटाजवळ.
हं, हं, हं.
हं.
हं, हं.
आणि तरुण पिढी, सॉरी म्हणते तुम्हाला बी.
नाही, नाही, काही नाही, बिनधास्त बोला, बिनधास्त बोला.
नाही, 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 काही नाही, काही नाही, बिन बिनधास्त बोला. हां.
हां.
आणि मग एका कुटुंबातले जर चार मेंबर आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं, जो तो
हं.
त्यांना पाणी
मोबाईलमध्ये.
हं.
हां, हां.
मी जर नाश्ता दिला, त्याच्यात डास पडतो का माशी पडते ते बी तरुण पिढीला समजत नव्हतं.
समजत नाही.
हं.
मग स्टँड बनवले मुलांनी, पुस्तकं दोन दोन टेबलवर ठेवले.
हं.
त्याच्यात बी बी सी चॅनलनं दखल घेतली
बी बी सी चॅनल.
बापरे!
पहिल्यांदा.
अरे बापरे!
बापरे, बापरे!
ते इंग्लंडचं चॅनल ते.
हो ना, बीबीसी हां.
हा, पहिल्यांदा.
हं.
मग म्हातारीला पुरस्काराला सुरुवात झाली. मग सी एम साहेबांनी मुंबईला बोलावलं, सकाळ सा सन्मान तिथं द्याला. मग सुरुवातच झाली पुरस्काराला, असं झालं.
या हे आपल्याला कसं सुचलं पुस्तकांचं हॉटेल असं करावं बाबा?
मग पुस्तकाचा शेती नाफेड झाली ना बाळा,
हं, हं.
हां, हां, हां.
जगायचं कसं, म्हणून पेपरची एजन्सी घेतली.
हं.
हां, हां, हां.
मुलगा नववीला असताना पेपर वाटायचा आणि अजूनही अठ्ठावीस वर्ष झाली पेपरची एजन्सी सोडेल नाही.
हं, हं, हं. हां, हां.
ज्या कागदापासून मोठी झाली तो कागद अजूनही आम्ही सोडेल.
हं. होतच नाही
हां, हां.
अठ्ठावीस वर्ष झाली.
बाळाची जाणीव.
लोकायला त्याचा कमीपणा वाटतो, मला कमीपणा नाही वाटत.
बरोबर आहे.
मी अजून पहिलं शेवटचं पान, प्रत्येक बारा पेपरची एजन्सी माझी.
हं.
अजून प्रत्येक पेपरचं पहिलं शेवटचं पान सोडित नाही. पुरवण्या टाकता टाकता वाचती.
हां, हां.
पहाटे साडेपाचला का साडेदहापर्यंत स्वतःच थांबते हॉटेलवर.
हां. अरे बापरे! साडेपाच ते साडेदहा.
हा, पहिल्यापासूनच जे आत्मकथा आहे ना, आणि त्याला एक छानसं नाव द्या.
वेळच मिळत नाही सर.
नाही, तेवढं करा तुम्ही आता. एवढं केलंय आईचं पूर्ण.
आता पुरस्कार कोणाच्या काळात मिळाला?
कारण हे सांगणं आणि ते आपण अ, शब्दां
शिंदे साहेबांच्या काळात मिळाला का? मुख्यमंत्री शिंदे असताना.
हे जे सांगितलंय ना,
शब्दबद्ध करणं.
हां, हां.
हे पूर्ण त्याच्यात आत्मकथन.
आता शिंदे साहेबांच्या हस्ते मिळाला.
नाही नाही, आज नाही मिळाला पहिला.
हां?
अशा म्हणजे गुगलवर टाकलं तरी नॅशनल चॅनलवरती व्हिडिओ लिहून काढ, लिहून काढ.
कधी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळाला होता तो? तो कोणाच्या हस्ते मिळाला?
हळूहळू जा.
आजी, आपली सुरुवात अ, पेपरपासून झाली आहे. अ, कट्टा झाला, ह्या सगळ्या.
नाही, त्याच्या मागे गोष्ट कशी होती थोडीशी, अ, त्याला पार्श्वभूमी अशी होती की आमचं जे काही जी परिस्थिती होती ना ती फार जरा म्हणजे गरीब
हालाकीची.
हो हो.
हालाकीची परिस्थिती. म्हणजे आमची ह्या परिसरामध्ये वीस एकर क्षेत्र होतं.
बरोबर.
पण जसं समजायला लागलं मला तसं व दोनच एकर राहिलं.
हो. बरोबर आहे.
आमच्या वडिलांचा सकाळचा चहा म्हणजे दारू.
बरोबर.
हां.
आणि ते पाटीलकी घरामध्ये असल्यामुळे ते व्यसन त्यांना लागलं.
एकदम बरोबर.